150 वर्षांपूर्वीचे दत्त मंदिर आजही श्रद्धेचं केंद्रबिंदू.
या बातमीचे प्रायोजक RS Mogle, Chatigalli, Solapur.
150 वर्षांपूर्वी मोहनसिंग चव्हाण यांच्या हस्ते स्थापित करण्यात आलेले चौपाड दत्त मंदिर आजही श्रद्धेचं केंद्रबिंदू ठरत आहे. या मंदिराची 7 पिढ्यांची परंपरा चव्हाण कुटुंब पुढे नेत असून सध्या किरणसिंग चव्हाण तसेच त्यांच्या 7व्या पिढीतील किशोरसिंग चव्हाण मंदिराची देखभाल आणि पूजाअर्चा करतात. मंदिरात दर पौर्णिमेला दत्तमाला, मंत्र हवन आणि रुद्राभिषेकाचे आयोजन करण्यात येते. तसेच गुरुपौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग, दत्त जयंती या विशेष दिवसांनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आणि पालखी सोहळा उत्साहात साजरा केला जातो.
मी किरणसिंग विजयसिंग चव्हाण, चौपाड येथील दत्त मंदिर हे जवळपास 150 वर्षापूर्वी मोहनसिंग चव्हाण यांनी स्थापन केलेले असून त्याची अविरत सेवा आज आम्ही, माझा मोठा भाऊ किशोरसिंग चव्हाण आणि मी आणि माझे वडील करत होते, त्यानंतर आम्ही करतोय. असे 7 पिढी याची सेवा आम्ही करत आहे. आणि स्वतःच मंदिर म्हणजे स्वतःचं म्हणू नये, पण ट्रस्ट वगैरे काय नाही, घरगुती मंदिर असल्यासारखं आहे. आणि याची दर वर्षभराचे कार्यक्रम जर होईल तर दर पौर्णिमेला रुद्राभिषेक होतो, दत्तमाला मंत्र हवन होतो. गुरु पौर्णिमेला सुद्धा तेवढंच धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने होतात, गुरु पुष्यमृतला पण होतात. आणि खास करून दत्त जयंतीला, दत्त जयंती आदल्या दिवशी लघुरुद्र अभिषेक आणि दत्त जयंती दिवशी पालखी मिरवणूक आणि भंडार कार्यक्रम असतो. आणि आमच्याकडे रात्री 12ला जन्म असतो दत्त जयंतीचा. बऱ्याच ठिकाणी संध्याकाळी 6ला, दुपारी 12 वाजता वगैरे असतो. आमच्याकडे दत्त जयंतीच्या रात्री, आदल्या रात्री 12 वाजता जन्म असतो. याप्रमाणे धार्मिक विधी आम्ही वर्षभर पूर्ण पार पाडतो. मी, माझे मोठे बंधू किशोरसिंग चव्हाण, माझा मुलगा, आमची आई, वडील, माझी वहिनी, म्हणजे आमचं पूर्ण कुटुंब, माझी पत्नी, सगळे मिळून आम्ही घरी हे कार्यक्रम दरवर्षी उत्साहाने साजरा करतो. लोक सेवा करण्यासाठी गाणगापूर जा, गिरनार जा, कुठे कुठल्या देवस्थान जाऊन सेवा करतात 8-8 दिवस राहून. आणि आम्हालाही आमच्या घरीच करायला मिळालं, त्यामुळे आमचे खूप मोठं भाग्य आहे आणि यात आम्ही पूर्ण समाधानी आहे.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.